श्री. टोपले, वाशिम येथील रहिवासी, यांना कोलेलिथियासिस म्हणजेच पित्ताशयामध्ये खडे असल्याचे निदान झाले. त्यांना पोटात वेदना, छातीत जळजळ, अपचन, पाठदुखी, सांधेदुखी आणि वारंवार शौचास जाणे अशा त्रासदायक लक्षणांनी ग्रासले होते.
नमस्कार, मी टोपले, राहणार वाशिम. मला पित्ताशयातील खड्याचा त्रास होता. त्यामुळे अपचन, तीव्र सांधेदुखी, पाठदुखी, पोटात वेदना होणं, वारंवार शौचाला जाणं अशा प्रकारचा खूप त्रास होता. यावर मी ॲलोपॅथी उपचार केले, बरेच दिवस आयुर्वेदिक उपचार केले, परंतु कोणत्याही प्रकारचा त्रास कमी झाला नाही.
दहा एप्रिल दोन हजार चोवीसच्या सोनोग्राफी रिपोर्टनुसार त्यांच्या पित्ताशय म्हणजे गॉल ब्लॅडर फुगलेला असून त्यात तीन ते सात एम एम आकाराचे अनेक खडे एकत्र चिकटून सुमारे बावीस एम एम आकाराचा खड्यांचा गोळा तयार झालेला आढळून आला.
नंतर मला डॉक्टर माने सर यांच्या मॉडर्न homeopathy बद्दल माहिती मिळाली आणि ते औषध घ्यायला मी सुरुवात केल्यानंतर काही दिवसातच हा त्रास कमी झाला. जे खडे होते ते खडेसुद्धा कमी झाले. तर आता मला एवढा त्रास जाणवत नाही. धन्यवाद.
मॉडर्न homeopathy चे उपचार सुरू केल्यानंतर पहिल्याच काही आठवड्यांमध्ये श्री. टोपले यांना पोटदुखी कमी जाणवू लागली, अन्नपचन सुधारले आणि इतर लक्षणांमध्येही खूप फरक दिसून आला. बारा ऑक्टोबर दोन हजार चोवीसच्या सोनोग्राफी रिपोर्टनुसार आता केवळ पाच ते आठ एम एम इतक्याच आकाराचे काही खडे शिल्लक राहिले आहेत. उपचारास सुरुवात होऊन आता चार महिने पूर्ण झाले असून श्री. टोपले कोणत्याही त्रासाशिवाय एक आरोग्यदायी, आनंदी आणि सामान्य जीवन जगत आहेत. त्यांना ऑपरेशनची आता आवश्यकता राहिलेली नाही.